साक्री तालुक्यातील म्हसदी इथं ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला. म्हसदी इथं सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जी ग्रामसभा झाली त्यात आपल्या गावचे भूमिपुत्र आदरणीय तहसीलदार नितीन कुमार देवरे यांच्यावर प्रशासनानं चुकीचे आरोप करून त्यांना तात्पुरते निलंबित केले. त्यासंबंधी ग्रामसभेत ग्रामस्थ एकत्रित येऊन या प्रामाणिक कर्तव्यदक्ष माणसाला न्याय मिळवून द्यावा त्यासाठी ग्रामसभेत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी अतिशय चांगल्या प्रकारे भूमिका घेतली. त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य आदरणीय किरणदादा देवरे यांनी तहसीलदार नितीन कुमार देवरे यांच्यावर कशा प्रकारे अन्याय झाला ते व्यवस्थितरित्या मांडले. त्यामुळे प्रशासनानं केलेल्या कृत्याचा निषेध व आता नितीनजी देवरे यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्व गावानं होऊन पावलं उचलावीत असा म्हसदी ग्रामसभेत एकमुखानं ठराव मंजूर करण्यात आला.
मार्फत प्रशासकीय अधिकारी झाले आणि आपल्या गावाचं नाव प्रशासनाची सेवा करत असताना अतिशय लौकिकास आणत होते. परंतु मागील गेलेल्या काही दिवसांमध्ये हाताखालचे थोडेसे अधिकारी असतील यांच्या नजर चुकीने एक दोन जन्म दाखला त्या अधिकाऱ्यांकडनं दिला गेला असेल आणि याचं सर्वस्वी जबाबदार एक हेड ऑफ डिपार्टमेंट मालेगाव तालुक्याचे तहसीलदार म्हणून सन्माननीय नितीन दादांना महाराष्ट्र शासनाने दोषी ठरवलं आहे आणि त्यांचं कायमस्वरूपी नाही परंतु तात्काळ निलंबन केलेलं आहे. सन्माननीय नितीन दादा हे तहसीलदार म्हणून नाही तर एक समाजसेवक म्हणून त्या खुर्चीला न्याय देत होते. दुःखी पीडित शोषितांचे ते अतिशय काटेकोरपणे त्यांच्या अडीअडचणी दूर करत होते आणि योगायोगाने मे महिन्यामध्ये मातृछाया हरपली त्यांची. या सर्व गोष्टींमध्ये ते दाखले त्यांच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांकडनं दिले गेले आणि त्यांना त्या गोष्टीला जबाबदार पकडलं गेलं. म्हणून मी सन्माननीय ग्रामसभेला म्हसदी गावाच्या सर्व गावकऱ्यांना विनंती विशेष सांगतो की सन्माननीय नितीनदादा मसदीचे भूमिपुत्र आहेत, म्हणून एक निषेध म्हणून त्यांचा आपल्या गाव ग्रामसभेत ठराव पारित करून घ्यावा अशी मी ग्रामसभेला आणि गावकऱ्यांना विनंती करतो. निषेधाचा ठराव याच्यासाठी आपल्या म्हसदी गावाच्या ग्रामसभेचा ग्रामसभेचा निषेधाचा ठराव आपण जर त्यांना सत्यप्रतीत हातात दिला तर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि धुळे जिल्ह्यातील आमदार आणि खासदार यांना आपण त्या प्रती देऊ, म्हणजे जेणेकरून नितीन दादांवर झालेला हा अयोग्य अन्याय थोड्याफार प्रमाणात का होईना हा दूर करण्यात आपल्या गावकऱ्यांमार्फत मदत होईल. आणि एक तहसीलदार पदावर असलेला माणूस तात्पुरता निलंबन झालेला आहे, त्या माणसाच्या काळजीपोटी बुवा माझ्या गावाने मी नसताना सुद्धा माझ्यावर जो अन्याय झाला तर त्यासंबंधी एक निषेधाचा ठराव पारित केला, याने त्यांना पाठबळ मिळणार आहे. म्हणून सन्माननीय ग्रामसभा आणि गावकऱ्यांना विनंती करतो की एक निषेधाचा ठराव आणि एक अभिनंदनाचा ठराव आपल्या प्रोसिडिंग.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.